नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या एकोणतीसव्या वर्धापन दिनानिमित्त अकोला रेल्वे स्टेशन परिसरात गरजू लोकांना फळ वाटप करून केला वर्धापन दिवस साजरा. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांच्या आदेशानुसार राज्य निरीक्षक गजानन भटकर, विदर्भ अध्यक्ष संभा वाघमारे यांच्या सूचनेनुसार चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अकोला जिल्हा राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने वर्धापन दिवस साजरा करण्यात आला. यावेळी विविध ठिकाणी फळ, फ्रुट्स, बिस्किटं वाटप करण्यात आले. तसेच राष्ट्रीय चर्मकार महासंघ वर्धापन दिनानिमित्त मोचीपुरा येथे संघटनेची नवीन शाखेचे उद्घाटन अकोला जिल्हा अध्यक्ष प्रवीण चोपडे, महानगर अध्यक्ष शिवलाल इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नानासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जे महाराष्ट्रीय चर्मकार संघाचे छोटंसं रोपटं लावलं होतं, त्यानंतर त्या छोट्याशा रोपट्याचं रूपांतर आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या नावाने मोठं वटवृक्षामध्ये रूपांतर झाले, असे उद्गार जिल्हाध्यक्ष प्रवीण चोपडे यांनी काढले. या कार्यक्रमाला उपस्थिती रामाभाऊ उंबरकर, कार्याध्यक्ष युवा आघाडी, डॉक्टर प्रतिभा शिरभाते, कार्याध्यक्ष महिला आघाडी, जिल्हाध्यक्ष प्रवीण चोपडे, सुनील झेट गवई महासचिव, अकोला महानगर अध्यक्ष शिवलाल भाऊ इंगळे, युवा जिल्हाध्यक्ष सुमित पांझाडे, भास्करराव शिरभाते, सूरज खेडकर, इंद्रजित शिंदे, कुणाल माधवे, किशोर खेडकर, कृष्णा मोरे, विशाल जपतरे, ओमप्रकाश जयराज, मन्नू जपतरे, दिनेश रणजितकर, निलेश नायगावकर, ईश्वर पर्वते, तिरक्षण खेडकर, दिगंबर जपतरेसह समाजबांधव उपस्थित होते.
गुरु गुरु श्री संत रविदास महाराज की. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.